आता मुगाच्या डाळीचा हलवा करायचा आहे. अजिबात टेन्शन घेऊ नका. घंटो का काम मिनटो में सारखं काही मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मनात आलं की हा हलवा तयार करू शकता. अतिशय सिंपल मेथड आहे. अगदी झटपट असा हा हलवा होतो. डाळ न भिजवता, न वाटता, बिना दूध बिना मावा असा हा हलवा केलेला आहे. चवीला तर अतिशय उत्तम लागतो. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला मी याचं टेक्स्चर दाखवते. हे बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. पुन्हा असं खूप हाताला तूप लागत नाहीये. इथे कमी तुपात मी तुम्हाला हलवा कसा करायचा हे दाखवलंय. एक वाटी मुगाच्या डाळीमध्ये हा अर्धा किलो हलवा आपला झालेला आहे. चला तर मग आता करायला सोपा आणि चवीला उत्तम असा मुगाच्या डाळीचा हलवा कसा करायचा ते आता बघूया. त्याच्याकरता इथे एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता ही मी डाळ स्वच्छ धुवून घेते. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही अशीच एक 5 मिनिटं राहू दे. 5 मिनिटं होऊन गेलेली आहेत. डाळीतलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता ही डाळ 5 ते 10 मिनिटाकरता कापडावर पसरून ठेवायची. पंख्याखाली पसरून ठेवली तरी चालेल. 5 ते 10 मिनिटच पसरायची, जास्त नाही. किंवा पुसून घेतलीत ना तरी चालेल. 5 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आता ही डाळ जरा मी पुसून घेते. ही बघा डाळ पुसून घेतली, अशी मोकळी झाली, ओलसर आहे पण मोकळी झालेली आहे. ह्याच्यात पाण्याचा थेंब राहता कामा नये. अशी हातात घेतल्यानंतर हाताला चिकटता कामा नये. हे बघा कमी तुपात हा हलवा कसा करायचा हे दाखवते. त्याच्याकरता इथे मी अर्ध वाटी तूप घेतलेलं आहे. इथे आपल्याला डाळ वाटायची नाही, काही काही करायचं नाही. तर आता पहिल्यांदा आपल्याला ही डाळ परतून घ्यायची. हा हलवा आपण कुकरमध्ये करतोय, त्याच्याकरता प्रेशर पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये हे तूप घालते, थोडंसं वगळते त्यातलं, थोडेसे बदाम, काजू, पिस्ते असे बारीक तुकडे करून घेतलेले ते आधी ह्याच्यात आपण परतून घेऊया तुपात. पाव वाटीपेक्षा जास्त असे घेतलेले आहेत. ह्याला माप काही नाही, तुम्ही अर्धा वाटी घेतले तरी चालतील. छान तुपामध्ये तळून घेऊया, परतून घेऊया. असे तुपामध्ये परतून घेतले की ते खाताना असे छान क्रंची लागतात. चांगले लाल झालेत, काढते आता मी. गॅसची फ्लेम लो आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला ही डाळ चांगली खरपूस भाजून घ्यायची. मुगाच्या डाळीचा हलवा करायचा तर आपल्याला खूप वेळ लागतो, बराच वेळ हे परतायला लागतं, खरंच हात दुखून येतात. तुम्ही ह्या पद्धतीने हलवा करा, अतिशय पटकन असा हलवा होतो. खूप वेगळी, सोपी आणि युनिक अशी पद्धत आहे. ही डाळ अगदी तांबूस होईपर्यंत, लालसर होईपर्यंत चांगली भाजून घेते. लो फ्लेमवरच भाजायची. डाळ आतनं ओलसर आहे त्यामुळे ती आतपर्यंत चांगली भाजली गेली पाहिजे.
त्याच्याकरता लो फ्लेमवर भाजायची, ती छान आतपर्यंत भाजली जाईल. ज्या वाटीने तुम्ही डाळ घ्याल त्याच वाटीने बाकी सगळं साहित्य घ्यायचं. हे बघा, डाळ भाजून झालेली आहे, त्याचा रंग बदललेला आहे. आता आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे, अशीच कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. तर त्याच्याकरता ह्याच्यात मी 2.5 वाट्या कोमट पाणी मिक्स करते. साधं गार पाणी नाही घालायचं, तर कोमट घालायचं. 2 वाट्या घातलाय. आता मी अर्धी वाटी दूध घालते. तुम्ही दूध नाही घातलं, 2.5 वाट्या साधं पाणी मिक्स केलं तरी चालेल. जे काही तुम्ही घालाल दूध पाणी एकत्र, ते 2.5 वाट्या घालायचं. दूध सुद्धा कोमटच आहे. हिरवी वेलची घालते. तर आपल्याला हे कुकरमधून शिजवून घ्यायचं आहे. कुकरचे आपल्याला 7 ते 8 शिट्या करायच्या. ह्याला शिट्या भरपूर करायच्या, त्यामुळे डाळ अगदी छान शिजते, मऊ होते. आता मी 7-8 शिट्या करून घेते. कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. आपल्याला कुकर जास्त गार करून द्यायचा नाहीये, त्याच्याकरता थोडंसं प्रेशर असं हलवायचं, मी त्यातली वाफ सगळी निघून जाते. आवाज थांबलेला आहे. असं थोडंसं त्यातनं दूध पाणी असं वर आलेलं आहे. आपण भरपूर शिट्या करतो त्याच्यामुळे ते थोडंसं असं बाहेर येतं. कुकर उघडते, लगेच इझी उघडतो. आता आपल्याला डाळ मॅशरने मॅश करून घ्यायची. आपल्याकडे पावभाजीचा मॅशर असतो, त्याने मॅश करून घ्या किंवा एखाद्या ग्लासने वगैरे करून घ्या, कशाने करून घ्या. अगदी 1 सेकंदाकरता गरम करून डाळ जर तुम्ही मिक्सरला जरी लावली तरी चालेल. फक्त गरम म्हणजे डाळ आपण मिक्सरला लावू शकत नाही, त्याच्याकरता ही अशी मॅश करून घ्या. मिक्सरला लावली तर मिक्सर ऑन ऑफ करत अगदी 2-3 सेकंदच फिरवून घ्या, जास्त नका फिरवू. माझ्याकडे असा एक लाकडी मॅशर आहे, त्याने घेते, त्याने मला सोपं जातं. छान अगदी एकजीव झालं पाहिजे. हे बघा किती झालेलं आहे छान, चांगली त्याची पेस्ट तयार झाली आहे. आता मी गॅस चालू करते. गॅसची फ्लेम लोच आहे. इथे आपण खवा वापरत नाही आहोत, तर आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तर अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती घालते ह्याच्यामध्ये. अर्धी वाटी दुधावरची साय घेतलेली आहे, मलाई, ती घालायची आहे. इथे आपण जास्त दूध घातलं नाहीये, खवा नाही, त्याच्याकरता थोडीशी मलाई किंवा ही साय अशी घालायची. हे सगळं एकजीव करून घेते. थोडंसं केशर घालते. मी वेलचीची पूड घातली तर अजून तरी चालेल. अर्धी वाटी साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अजून थोडी साखर घाला. आता साखर घातल्यानंतर हे जरा पातळ होतं, ते आता आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता जे मगाशी तूप राहिलं होतं ते तूप सगळं घालते.
अजून एक अर्धा चमचा तूप घालते. हे घट्ट तूप आहे, पातळ घातलं तर 1 चमचा घाला. जो पारंपरिक पद्धतीने आपण हलवा करतो तो खूप तुपकट असतो. इथे आपण कमी तुपात हलवा करतोय तरी सुद्धा चवीला तो अतिशय उत्तम लागतो. अगदी आपण डाळ भिजून हलवा केल्यासारखाच ह्याला चव येते. ह्याच्यात जे तूप घातलंय हे तूप सेपरेट होईपर्यंत आपल्याला हे चांगलं आता परतून घ्यायचंय. फक्त सारखं ढवळत राहायचं ना तर खाली लागेल. तुम्ही आता बघितलं असेल एका कुकरमध्ये आपण हा हलवा केलेला आहे, भांडी पण जास्त लागत नाही. गॅसची फ्लेम लोच राहू दे. आता हलवा घट्ट होईपर्यंत परतून घेते. आता जे ड्रायफ्रुट्स तळून घेतले होते ते घालते. हे बघा, हे असं आळत चाललेलं आहे. अगदी 5-10 मिनिटात हे होतं. रंग बघा किती सुंदर आलाय. जसं आपण डाळ भिजवून हलवा करतो तसा रंग आलेला आहे. आता ह्याच्यात अजून मी अर्धा चमचा तूप घालते. टोटल मी अर्धा वाटीने त्याच्यावर 2 चमचे असं तूप घातलेलं आहे. खालचा तळ दिसायला लागलेला आहे, म्हणजे आपला हा हलवा झालेला आहे. हलवा आपला तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा, तुम्हाला खाली दिसत असेल खालचा तळ छान दिसायला लागलेला आहे. हे बघा किती छान झालाय, व्यवस्थित घट्ट झालेला आहे. अजून तो खूप गरम आहे, गार झाला की अजून घट्ट होईल. हा बघा, असं तूप दिसायला लागलेलं आहे. गॅस बंदच आहे. खाली उतरवलेला आहे कुकर. बघा किती घट्ट झालेला आहे हलवा. तर असा हा आपला मुगाच्या डाळीचा हलवा तयार आहे.